महाराष्ट्रातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा हा अंबड आणि घनसावंगी या दोन तालुक्यांपुरता मर्यादित नाही. या घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं बदनापूर तालुक्यासह जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामधील तलाठी, मंडळाधिकारी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तहसीलदार, नायब तहसीलदार या सर्वांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी केली आहे. हा घोटाळा करून आतापर्यंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तब्बल पंचेचाळीस कोटी रुपये हडपल्याचं समोर आलेलं असून दोनच तालुक्यांमध्ये ही चौकशी करण्यात आली आहे. मात्र या घोटाळ्याची व्याप्ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये असल्यानं संपूर्ण जिल्ह्यातील चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करा असं देखील सांबरे म्हणाले आहेत. दरम्यान या घोटाळे बहादरांकडून शेतकऱ्यांच्या नावावर हडपण्यात आलेले पैसे तातडीनं वसूल करावेत असं देखील सांबरे यांनी यावेळी म्हटलं आहे.
फार मोठा शेतकऱ्यांच्या अनुदानात घोटाळा झालेला आहे. अशाच प्रकारचा घोटाळा बदनापूर, भोकरदन या साईडला काय सांगू, काय मागणी आहे?
जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या अनुदानावर डल्ला मारण्याचं पाप कृषी सहाय्यक, तलाठी, मंडळ अधिकारी या अधिकाऱ्यांनी केलेला आहे आणि तो जवळपास चौतीस कोटीचा घोटाळा उघडकीस आलेला आहे. आमची अशी मागणी आहे की याची व्याप्ती ही फक्त अंबड घनसावंगीपुरती मर्यादित नसून संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये, मग आमचा बदनापूर मतदारसंघ असेल, बदनापूर तालुका, भोकरदन तालुका, जालना तालुका, इतर तालुक्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या नावाने बोगस अनुदान लाटण्याचा प्रताप या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. माझी माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय महसूल मंत्र्यांना विनंती राहील की या इतर तालुक्यात सुद्धा अशा प्रकार ज्या पद्धतीने अंबड आणि घनसावंगीमध्ये अनुदान वाटप घोटाळ्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, बोगस शेतकऱ्यांची नावं टाकण्यात आलेले आहे, गायरान जमिनीमध्ये शेतकरी दाखवण्यात आलेले आहे, पर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या नावाने अनुदान लाटण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीने बदनापूर, भोकरदन आणि इतर तालुक्यामध्ये सुद्धा या अनुदान वाटपाची चौकशी करावी आणि जे जे अधिकारी यात दोषी निष्पन्न झाले त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांच्याकडून ती रक्कम वसूल करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.